कृष्णा नदी ही सांगली शहराला लाभलेलं वरदान आहे. सांगलीकरांसाठी ती जीवनदायिनी आहे. सांगलीकर आपल्या नदीला कृष्णामाई म्हणून पूजतात, परंतु एकीकडे याच कृष्णा नदीपात्राला पुणे मुंबई शहराच्या पावलावर पाऊल टाकत हळूहळू नाल्याचे स्वरूप प्राप्त होईल की काय अशी भीती बाळगू लागली आहे. कारणही तसंच आहे. प्रशासनाने नदीकडे केलेले दुर्लक्ष व नागरिकांनी नदी घाण करण्याचा आपला जन्मसिद्ध हक्कच आहे असा केलेला समज. नदीकाठी असलेले सरकार ग्रुप, विसावा ग्रुप व सतीश दुधाळ यासारखी मंडळी आपल्या परीने गेली अनेक वर्ष नदी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करीत आहेत, परंतु त्यांनाही मर्यादा आहेत. सांगली शहरात 2018पासून 2489 दिवस झाले स्वच्छतेसाठी कार्यरत असणाऱ्या राकेश दड्डणावर व निर्धार फाउंडेशनच्या टीमने पुन्हा एकदा कृष्णा नदीपात्र स्वच्छ करण्याचा विडा हाती घेऊन गेली 4 दिवस झाले श्रमदान करीत आहेत. राकेश व सहकाऱ्यांनी 5 दिवसात नदीपात्रात उतरून पात्रातील जलपर्णी, कर्दळी, कपडे, फोटो, प्लास्टिक व अन्य कचरा मोठ्या प्रमाणात बाहेर काढला आहे. स्वच्छता करताना युवकांना पाण्याला आलेल्या दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. तसेच नदीपात्रातील काचेमुळे किरकोळ इजाही झालेल्या आहेत. राकेश दड्डणावर म्हणाले की आपल्या सांगलीची खरी ओळख कृष्णा नदीपासून होते आणि तिचीच जर अवस्था बिकट होत असेल तर ते आपल्या दृष्टीने दुर्भाग्य आहे. म्हणून मी व माझ्या सहकाऱ्यांनी पुन्हा एकदा कृष्णा नदीपात्रातील स्वच्छता करण्याचा निर्धार केला. यासाठी आम्हाला सतीश दुधाळ यांचेही सहकार्य लाभले. आम्हाला माहीत आहे की 5 दिवस स्वच्छता करून हा प्रश्न सुटणार नाही. यासाठी आम्हाला सातत्याने प्रयत्न करणे आवश्यक आहे. म्हणूनच आम्ही आठवड्याच्या प्रत्येक शनिवारी नदीकाठी स्वच्छता करण्याचा निर्धार केला आहे. राकेश व टीमने नदी स्वच्छता अभियानासाठी सोशल मीडियाचा प्रभावी वापर करीत नागरिकांना सहभागी होण्यासाठी आवाहन केलं आहे. यांचा इतका प्रचंड प्रभाव पडला आहे की दररोज नवनवीन लोक सोशल मीडियावरील आवाहनाला प्रतिसाद देत या अभियानात सहभागी होत आहेत. स्वप्नील मस्कर, संजय घाडगे, संगम केजोड, मंथन सोलापुरे, भाग्यश्री दिवाळकरसह अन्य सांगलीकर या अभियानात सहभागी झाले होते.
नमस्कार. निर्धार फाउंडेशन गेली 7-8 वर्ष झालं सांगली शहरामध्ये एक सेवाभाव म्हणून विनामूल्य शहरामध्ये स्वच्छतेची सेवा करत आहे. हे करत असताना गेले 4 दिवस झालं आम्ही सांगली कृष्णा नदी काठावरती स्वच्छता मोहीम करत आहोत. यामध्ये सांगली शहरातील अन्य नागरिकांनी सहभाग घेतलेला आहे. 4 दिवसामध्ये आम्ही नदीपात्रातील केंदाळ व जलपर्णी व अन्य निर्माल्य काढून नदीपात्र स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला आहे. आपण सर्वजण आपल्या कृष्णामाईला माई मानतो आणि या ठिकाणी सर्व कचरा असू दे, अन्य निर्माल्य असू दे, आपण नदीपात्रात टाकून आपली नदीच आपण घाण करण्याचा प्रयत्न करतो. तर सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपल्या नदीचं पावित्र्य राखूयात आणि आपली कृष्णामाई स्वच्छ ठेवूयात. तरी या अभियानामध्ये सर्व सांगलीकरांनी सहभागी व्हावं अशी माझी विनंती आहे.